मुख्यमंत्री व्हायचं आहे तर काय करावं लागेल? सध्या राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणात सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये वार पलटवार सुरू आहेत. अशातच आता अजित पवार यांना मुख्यमंत्री करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी निर्धार केला आहे. यामुळे राजकीय वर्तुळात पुन्हा चर्चा रंगली आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पुढचे मुख्यमंत्री करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसमधील नेत्यांनी निर्धार केल्याची तुफान चर्चा सुरू आहे. याविषयी शंभूराज देसाई यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलं आहे की कोणी वक्तव्य करून आणि निर्धार करून कोणी मुख्यमंत्री होत नाही.
मागं सुद्धा एकदा माननीय अजितदादांनी काय सांगितलं होतं, <coughs> कुणी निर्धार करून आणि कुणी नुसतं वक्तव्य करून होत नाही, तर ज्याला मुख्यमंत्री व्हायचंय त्याच्या पाठीमागे 145 आमदारांचं बहुमत असलं पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे. या महायुतीमध्ये शिवसेना, भारतीय जनता पक्ष, अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आमचे सहयोगी अपक्ष आमदार आणि मित्र पक्षातले सहयोगी आमदार, अशी आमची सगळ्यांची महायुती आहे. आता 2024ला आमचं पहिलं उद्दिष्ट काय आहे महायुतीचं, तर महायुतीचं सरकार हे 288 पैकी 200पेक्षा जास्त आमदारांचं बहुमत मिळवून महायुतीचं सरकार आलं पाहिजे. मग एकदा 200 आमदार महायुतीचे निवडून आले, त्यानंतर मग हे तीन जे आमचे मुख्य नेते आहेत, माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब आणि माननीय दादा, हे तिघंजण एकत्र बसतील, दिल्लीच्या नेत्यांच्या बरोबर चर्चा करतील आणि महाराष्ट्राचा नेता ठरवतील. आता बघा, आम्हाला विचाराल शिवसेना म्हणून तर आम्ही आजही सांगू, कालही सांगत होतो, उद्याही सांगू की आम्हाला माननीय एकनाथजी शिंदे साहेबच महाराष्ट्राचे 2024ला मुख्यमंत्री झाले पाहिजेत, यासाठी आमचा आग्रह राहील. अजितदादांच्या पक्षातल्या आमदारांना विचाराल तर ते म्हणतील माननीय दादा झाले पाहिजेत. भारतीय जनता पक्षाच्या आमदारांना विचाराल तर ते माननीय फडणवीस साहेबांचं, त्यांच्या नेत्यांचं नाव घेतील. त्यामुळे हे साहजिक आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांनी, नेत्यांनी दादांना मुख्यमंत्री आम्हाला व्हायचं झालेलं बघायचंय असं म्हणणं कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्याला वाटतं की आपल्या नेत्या हा मुख्यमंत्री झाला पाहिजे. आम्हाला जसं वाटतं शिंदे साहेब झाले पाहिजेत, तसं त्यांना वाटतं ते झालं पाहिजे. त्यामुळं आमच्यात कसलेही गैरसमज नाहीत. आमचं एकच कॉमन उद्दिष्ट आहे की 200पेक्षा जास्त आमदार 2024च्या विधानसभेला निवडून आणायचे आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या आणि दादांच्या नेतृत्वाखालचं महायुतीचं सरकार आणायचं, एवढंच आमचा उद्देश आहे.